नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज धुलिवंदन आहे धुलवडीच्या आणि हे जे जयच्या किचनमध्ये पण आपलं स्वागत आहे. टिकली लावली, पडली टिकली, तेल लावलंय ना, लय चपचपीत डोक्याला लावलंय. तर आज धुलवड आहे ना आपल्याकडं, तर आमचं काय धुलवड चालू आहे आमची बघा, म्हणायचं काय नाही. चहा वगैरे बनवलेला आहे, आता किचनमध्ये आहे. दही लावली, पॅकेट फोडून काय काय केलं आहे मुलांनी. लागली का बघूया दही पहिली, कारण रात्री लावलेली बघितली नाही. लागली लागली थोडीशी लावून. आता थोडी थोडी हळूहळू गरमी या लागली ना, म्हणजे वातावरण थंड थोडं कमी झालेलं आहे. तर धुलवडीच्या खूप सारे दिवाळी आई सॉरी असं असतं बघा, होळी आणि धुलवडीची खूप साऱ्या शुभेच्छा आहे आमच्या परिवाराकडून आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघू शकता पिलू.
हाँ, सबको हैप्पी होली आप सभी को.
बोलो. तर गाईला खारायचं चारतोय, हे बघा चारायचं चाललंय. हॅपी होली बोलो, हॅपी होली एव्हरीवन. नमस्ते करो, हात जोड के नमस्ते करते हैं सबको. तर गाय बसली खायला आणि पिलू चारते. पिलू, तूने नाश्ता किया आपने?
हाँ, मैंने कर लिया, अभी मैं नहाने जाऊंगी.
तो वो क्यों पाव ऐसे रख दिया?
वो गायों का पाव.
आवाज कम करो उसका पूरा.
अब वो सामने आ गया.
तर सोनू आताशी उठलाय, घर लय टाइम झालाय, 11 वाजत आले, 10:45 वाजले. तर आताशी उठलाय, गेलाय तो अभ्यास करतो राहतो ना त्यामुळं. आणि आता पोरं आली होती सोनूच्या शाळेतली, त्याला म्हणलं झोपलाय बाबा, तो म्हणतोय मम्मी मुझे नाही जाना. आणि खूप साऱ्या ताईनी का नाही रात्री पण आल्या होत्या बिचाऱ्या, की इथं सगळ्यांनी व्हाईट, तुम्हाला सांगते पिलो आवाज स्टॉप करतो, मुझे कुछ बताना है. व्हाईट कलरचे ना टी शर्ट, म्हणजे हॅपी होलीचं. तुम्हाला माझं म्हणण्याचं तात्पर्य समजलं असेल सगळ्यांनी. जसं आम्ही सेलिब्रेशन केलं होतं का, हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला होता ना, तसंच सेम टू सेम सगळ्या फॅमिली आपले मराठी आहेत इथं, ते ग्रुप मिळून का नाही सगळ्यांनी होळीचा पण रंगपंचमी म्हणजे कलरचं सगळ्यांनी ठरवलं आहे. सगळ्यांनी टी शर्ट वगैरे सगळ्यांचं होतं. पण जर माझ्या घरात व्यवस्थित असलं मी पण पार्टिसिपेट केलं असतं. तरी पण ताई लोकं आली होती, ताई चला ना नॉर्मल खेळूया. मग सर्वांनी खूप छान छान ती ग्रुप आहे ना आमचा, त्याच्यात येतं कुणी काय करतेत काय मेसेज सर्वांना टाकतेत ती की सगळ्यांना समजावावं. म्हणजे फोनवर कोण समजत बसवा, फोन प्रत्येकाला कसं करायचं, प्रत्येकाला फोन करत बसलं की वेळ, त्यामुळे एक मेसेज लिहून टाकला ना त्या मेसेजचं उत्तर सगळ्यापर्यंत पोचतं आणि ते जे उत्तरं माघारी पण रिप्लाय पण देतात. त्यामुळं ना सगळ्यांना एकामेकाला बघायला भेटतं. मी बघत बसते त्यांचे, पण काय रिप्लाय देत नाही, म्हणजे काय देणार आपल्या घरात असं माझे सासरे केले सासू, त्यामुळं वर्ष नाही झालं.
म्हटलं आज दिवाळीला करा, दिवाळी साजरी करायची, त्याच्यानंतर होळी असा हळूहळू साजरी करत राहायचं, खुश राहायचं. त्यात असं राहतं जीवनात लई खुशी, दुःख सुख सगळं बघत जायचं आहे का नाही. आज त्यांची वेळ होती, एवढेच त्यांचं आयुष्य होतं, राजश्रीचं, दादूचं, माझे सासू सासऱ्यांचं म्हणायचं आणि शांत राहायचं. तर काय नाही, मुलांना पण आता कसं, मुलांना इथं खेळायचं म्हटलं की कलरचं पण आता न्यूजमध्ये पण सांगतात की फेक आलं बघा, आली फ्लाईट, तर सोनू पण आलाय. तर ताई आल्या होत्या आणि सर्वांनी खूप साजरी केली. जसं की आता हे नव्हतं का आपलं शिवजयंती, ते पण साजरी करून आले. सगळे व्हिडिओ फोटो पाठवलेले आहेत, पण टाकलेच नाहीत मी. आणि आता होळी पण कुठं साजरी करणार आहेत माहिती आहे का? जिथं गणेश चतुर्थीचं आपण हे बघितलं आणि हळद सगळे मिळून आम्ही ह्याच्यामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला होता का, तिथंच करणार आहे. तर आल्या होत्या संगीताताई वगैरे, ताई चला ना, कॉल पण आला होता काय ताईंचे की ताई का हो तुम्ही रिप्लाय पण देत नाही, या ना, काय होतं आहे. पण मी म्हटलं नाही ताई, मी नाही येत, कारण कुठलं काम काय कुठलं म्हणजे कुठलं पण असं हे करायला खुश पाहिजे, म्हणजे काय सांगू शकत नाही माझं, काय बोलून काय सोडू, मला कायच कळण झालंय, असं झालंय. तर देवाला एवढीच प्रार्थना असणार आहे, देवा आतापर्यंत खूप दुःख सहन केलंय, पुढच्या होळीपर्यंत माझ्या जीवनात, माझ्या परिवारात, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या परिवारात खूप सारे सुख दे, एवढीच प्रार्थना करीन. तर तुम्ही पण धुलीवंदन, आज काय आपल्याकडं मटन चिकन नॉनव्हेज असेल ना, आणि काल पोळ्या, आईने पण पोळ्या केल्या होत्या. आई म्हणली नाही, सॉरी, आई पोळ्या नाही केल्या आईनं, म्हणली राजश्री गेल्यापासून आई सणच करत नाही, कुठलंच सण आई करत नाही. म्हणली मी नाही करत बाळा, वहिनीनं केल्या मुलांसाठी, कारण मुलं आसपास आपले शेजार पाजारचे जाऊन बघतात, चांगली नाहीत, तीन तीन मुलं आहेत, त्यामुळं आईनं सांगितलं आई काय करणार, कुणासाठी करणार, मग वहिनीनंच बनवल्या होत्या पोळ्या वगैरे, सांगितलं आईनं. तर चला, होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि रंगपंचमी खेळा आज. गेल्या वर्षी हां आलो होतो, 1-2 महिने झालेले कॉटनमध्ये येऊन, आता वर्षाच्या वर झालं. तर काळजी घ्या. सोनू पण उठलाय माझा, चुप या सोनू लपतोय, सोनू लपला. चला काळजी घ्या, धन्यवाद.